नमस्कार, मी समाधान नवले पाटील. आज आपण बोलणार आहोत ठाकरेंचा शब्द न शब्द खरा ठरलेला आहे आणि एकनाथ शिंदे यांची वेळ मात्र संपलेली आहे. विधानसभा निवडणुकांचे निकाल 23 नोव्हेंबरला लागले. महायुतीला बहुमत मिळालं आणि फडणवीस मुख्यमंत्री होणार अशी सगळ्यांकडे चर्चा देखील होऊ लागले. पण शपथविधी झाला मात्र 5 डिसेंबरला. दरम्यान एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आणि अखेरीस ते उपमुख्यमंत्री झाले. 7 डिसेंबरला शिंदेंची पत्रकार परिषदही झाली आणि आपल्या कार्यकर्त्यांनी त्यांना सांगितलं की कोणीही माझ्या सन्मानार्थ रस्त्यावर उतरू नका असं शिंदे म्हणाले. बाहेरून सगळं शांत दिसत होतं, पण आतमध्ये मात्र घडामोडी जोरावर वाढत होत्या. जानेवारी 2025 मध्ये चर्चा झाली होती, भाजप शिंदेंच्या जागी उदय सामंत यांना पुढं करत आहे. सामंत यांनी फडणवीसांसोबत दावोस येथे देखील पाठवण्यात आलं होतं आणि त्यांच्या पाठीशी 20 आमदार आहे अशी चर्चा देखील झालेली होती. म्हणजे समांतर नेतृत्व आता महाराष्ट्रात शिंदेसोबत तयार होतंय का अशी चर्चा रंगायला लागली. फेब्रुवारीत शिंदे अनेक सरकारी कार्यक्रमांना गैरहजर होते. जिथे फडणवीस उपस्थित होते तिथे मात्र शिंदे उपस्थित नव्हते. एप्रिलमध्ये त्यांनी अमित शहा यांची सलग 4 वेळेस भेट घेतली, ही नाराजी व्यक्त केली आणि पालकमंत्री पदांवर देखील विलंब झाला, निधी अडवला गेला आणि मुख्यमंत्री कार्यालयात देखील हस्तक्षेप झाला. या सगळ्यांबद्दल तक्रारी शिंदेकडे आल्या. दरम्यान एकनाथ शिंदे गटाचे काही आमदार वादात सापडले. संजय गायकवाड यांचं मेस प्रकरण, शिरसाट यांचा पैशाचा व्हिडिओ, भुसे यांचा जवळच्या लोकांवर छापे आणि भरत गोगावले यांच्या व्हिडिओने वाद ओढवला. त्यामुळे एकनाथ शिंदे यांची प्रतिमा डळमळीत होऊ लागली. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्या सलग 5 भेटी झाल्या. ना निवडणुका, ना आघाडी, ना युती, तरी सुद्धा या भेटी का वाढत होत्या? लोक म्हणू लागले शिंदेऐवजी राज ठाकरे यांना पुढे आणण्याचा विचार देखील भाजपने सुरू केला. भाजपचं धोरण ठरलेलं आहे, जेव्हा एखाद्या नेत्याची गरज संपते तेव्हा त्याची एक्सपायरी डेट लावली जाते आणि ठाकरेंनी शिंदेंना आधीच सांगितलेलं होतं, भाजप वापर करून घेतं आणि नंतर बाजूला फेकतं. आता नेमकं शिंदेंच्या बाबतीत असंच होणार का असा सवाल उपस्थित होत आहे. विधानसभा निवडणुकी संपलेल्या आहे, भाजपकडे बहुमत आहे, मग आता शिंदेंची गरज काय आहे? जर झाडच नको असेल तर त्याला पाणी का द्यायचं? मित्रांनो, उदय सामंत यांचं नाव पुढे येतंय म्हणजे समांतर नेतृत्व देखील तयार होत आहेत. पुढच्या काही दिवसात घडणार काय हे देखील स्पष्ट होणार. तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की द्या. शिंदे टिकतील का की नवीन अध्याय सुरू होणार? तुमचं मत कमेंटमध्ये नक्कीच लिहा आणि अशाच माहितीपूर्ण विश्लेषणांसाठी समाधान नवले पाटील या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.